पंढरपुरामधी बाई तुळशीचे वन. पंढरपुरामधी बाई तुळशीचे वन. जनाबाई तुळशीला पाणी वाहे नित्य नेमान. जनाबाई तुळशीला पाणी वाहे नित्य नेमान. पंढरपुरामधी बाई तुळशीचे वन. जनाबाई तुळशीला पाणी वाहे नित्य नेमान. जनाबाई तुळशीला पाणी वाहे नित्य नेमान. हिरवीगार तुळसाबाई दाट तिची सावली. हिरवीगार तुळसाबाई दाट तिची सावली. हिरवीगार तुळसाबाई दाट तिची सावली. तिच्या सावलीला बाळकृष्णाची बांधली झोळी. तिच्या सावलीत बाळकृष्णाची बांधली झोळी. तुळसाबाईला घालून ओटा विघ्न जातील चारी वाटा. तुळसाबाईला घालून पाणी विघ्न जातील राणीवनी. हिरवीगार तुळसाबाई तिची मोतियाची मंजूळ. तिच्या गार सावलीत बाळकृष्णाची आंघोळ. हिरवीगार तुळसाबाई तिची मोतियाची मंजूळ. तिच्या गार सावलीत बाळकृष्णाची ग आंघोळ. हिरवीगार तुळसाबाई तिची कोणाला आवड. हिरवीगार तुळसाबाई तिची कोणाला आवड. देवा विठ्ठलाच्या गळा तिची मोत्याची माळ. देवा विठ्ठलाच्या गळा तिच्या मोतियाची माळ. अंगणी तुळशी वृंदावन जनीने लावले रोप. अंगणी तुळशी वृंदावन जनीने लावलंय रोप. तिच्या गार सावलीत हरीला लागली झोप. तिच्या गार गार सावलीत हरीला लागली झोप. तिच्या गार सावलीत हरीला लागली झोप. पंढरपुरामधी बाई तुळशीचे वन. जनाबाई तुळशीला पाणी वाहे नित्य नेमान. जनाबाई तुळशीला पाणी वाहे नित्य नेमान. जनाबाई तुळशीला पाणी वाहे नित्य नेमान. धन्यवाद.